डिस्ट्रिक्ट ऑफिसला.
हां, मॅडम बोलतील, मग तुम्ही बोला थोडा.
प्रहार दिव्यांग क्रांती आज आपण तहसील कार्यालय तसेच संजय गांधी निराधार योजना व तसंच अन्न पुरवठा या विभागांना भेट दिलेली आहे. आज अंत्योदय जर म्हटलं तर विधवा, विधूर आणि जे दिव्यांग बांधव आहे, गेले दोन तीन वर्षापासून पाठपुरावा करूनही त्यांचा इष्टांक त्यांना मिळालेला नाही आहे आणि या गोष्टीपासून आज आमचा दिव्यांग बांधव, विधूर, विधवा महिला या वंचित आहे. तरी कुठेतरी हे थांबलं पाहिजे. प्रहार संघटनेच्या वतीने आम्ही वेळोवेळी त्यांना रिक्वेस्टही केलं आहे, निवेदनही दिलेलं आहे आणि आता हे आमचं शेवटचं निवेदन समजून जर आमच्या दिव्यांग बांधवांना किंवा आमच्या विधवा भगिनींना याचा इष्टांक नाही मिळाला किंवा अन्नधान्य नाही मिळालं तर आम्ही प्रहार संघटनेच्या वतीने जोरदार आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही. याची सर्व अन्न पुरवठा अधिकारी असतील किंवा जे काही वंचित ठेवणारे अधिकारी असतील त्यांनी नोंद घ्यावी आणि त्या माध्यमातून आमच्या दिव्यांग बांधवांना न्याय मिळवून देण्याचं कार्य करावं, एवढंच आम्ही सांगू इच्छितो. जय प्रहार.
हां.